तरुणांना चांगल्या प्रकारच्या सवयी लावून आदर्श निर्माण करण्यासाठी जिमचा उपयोग होईल असा विश्वास पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी भिंगारी येथे जिम आणि साहित्यांच्या उद्घाटनावेळी व्यक्त केला. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. त्यानुसार भिंगारी येथे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेल महापालिकेच्या वतीने जय हनुमान व्यायामशाळेत विविध साहित्य उपलब्ध करून देण्यात आले आहेत. त्यानुसार माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या हस्ते जिमचे आणि साहित्याचे उद्घाटन शनिवारी झाले. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, माजी नगरसेवक गणेश कडू, अजय बहिरा, सुनील बहिरा, प्रतीक बहिरा, बाळकृष्ण परदेशी, सुनील परदेशी, जयनाथ मडवी, काशीनाथ परदेशी, जोमा परदेशी, रवी जाधव, धोंडू परदेशी, रुपेश परदेशी, जगदीश परदेशी, रघुनाथ परदेशी, पद्माकर पालव, सूरज परदेशी, किरण मडवी, रोहित शिवकर, विजय पवार, दीपक शिंदे, संजय परदेशी, रोहित परदेशी, अभिलाल, महेश परदेशी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
खरोखरच सांगता इथं पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं असं जिमचं या इथे काम करण्यात आलेलं आहे, ज्याच्यामुळे येथील तरुणांना एक मोठ्या प्रमाणामध्ये स्वतःच्यासाठी समजा शारीरिक कसरत करणं आणि त्याच्यामुळे इथंच तरुणांना चांगल्या प्रकारच्या सवयी लावून घेणं आणि त्याचप्रमाणे तरुणांना चांगल्या प्रकारचे आदर्श निर्माण करण्यासाठी म्हणून या जिमचा वापर होईल असं मला इथं विश्वास आहे. मी सर्व भिंगारीकरांचं आणि या सर्व मान्यवरांचं मी इथं अभिनंदन करेन की फार चांगल्या प्रकारचं काम हे या इथं आपण करून घेतलेलं आहे. याचा सुयोग्य असा वापर व्हावा आणि त्याचबरोबरीने भिंगारीमध्ये आपण विविध प्रकारची कामं गेल्या अनेक वर्षांपासून आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण काढत आहोत. महानगरपालिकेच्या माध्यमातून या इथं मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामं आपण करत आहोत, तर ते असे चालू राहतील. आपल्याकडून जास्तीत जास्त सूचना याव्यात आणि जी कामं चालू असतील ती कामं चालू असताना त्याचा दर्जा हा चांगला असावा, याच्यासाठी आमच्यापेक्षा आपण जास्त सजग राहणं, आपण जागरूक राहणं आणि त्या इथे आपण त्यांच्याकडून कामं करून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण आपण जर याकडे लक्ष दिलं तर नक्कीच सांगता या कामाचा दर्जा हा चांगला असेल असं मला इथं विश्वास आहे. या इथे पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून या सर्व मान्यवरांच्या माध्यमातून ज्या प्रकारे इथे विकास कामं चालू आहेत, पुढील काळामध्ये चालू ठेवण्यासाठी भारतीय जनता पार्टी ही नेहमीच सदा सजग असेल, नेहमीच सदा या इथं तयार असेल. आणि या इथे भिंगारीकरांनी ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टीवरती विश्वास टाकलेला आहे, याच्या पुढील काळामध्ये सुद्धा असं सहकार्य द्यावं यासाठी मी त्यांना आव्हान देतो. या इथे या उद्घाटनाच्या निमित्त मला इथे बोलवलं त्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करतो. या जिमचं उद्घाटन झाल्याचं आणि मी इथे जाहीर करतो. धन्यवाद.